नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुखदा ही अशी गायब झाली आहे, त्याच्यामुळे सगळेच खूप घाबरून गेलेले असतात आणि कोणाला नेमकं हे सगळं काय चाललंय हे काहीच समजत नसतं. आता सुखदाची आई सार्थक व आता आनंदीला म्हणत असते, हे सगळं ना इथे चुकीचं चाललंय, इथे सगळा इथे फसवा फसवीचा खेळ चाललाय. मग त्याच्यानंतर सुखदाची आई आता आनंदीला म्हणत असते, तू आमच्या घरी आमची मुलगी म्हणून कल्याणी बनून आलीस आणि सार्थकचं आणि तुझं लग्न झालंय. जेव्हा सुखदा आणि सार्थक यांच्या दोघांचंही लग्न ठरलं तेव्हा तुझं मन बदललं असेल आणि तुला पुन्हा सार्थकशी संसार करावासा वाटला. सुखदाची आई आता ओव्हर थिंकिंग करत आनंदी आणि सार्थक यांच्या दोघांनाही या घटनेसाठी जबाबदार ठरवत असते. सुखदाची आई म्हणत असते, यांनी दोघांनी सुखदाचं काही केलं तर नसेल ना? माझ्या सुखदाला जर काही झालं ना तर मी तुम्हा दोघांनाही सोडणार नाही, सांगून ठेवतीये. तर त्याच्यानंतर सार्थक सुखदाच्या आईला म्हणत असतो, नाही नाही, यामध्ये त्यांची काहीही चुकी नाहीये आणि मुळात म्हणायचं म्हणजे त्यांना काही माहितीसुद्धा नव्हतं. हा सुखदा आणि माझा प्लॅन होता, खरं तर माझीच चुकी झाली, मी अशा कुठल्याही प्लॅनला ॲग्रीच नव्हतं करायला पाहिजे. आम्ही तिथे गोडाऊनला गेलो होतो पण मात्र तिथे नाहीये ती. सुखदाची आई लगेच सार्थकवरती ओरडत म्हणते, सार्थक काहीही नको बोलू, माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाहीये. तुम्ही दोघंही गेला होतात तिला आणायला, मग का नाही घेऊन आलात? आनंदी मात्र शांतपणे फक्त सुखदाच्या आईचं बोलणं ऐकत असते. आनंदी शांत असलेली असं पाहता सुखदाची आई लगेच म्हणते, अगं तू तरी काहीतरी बोल. याच्यावरती लगेच आनंदी बोलू लागते, आयुष्यामध्ये असं कधीच नव्हतं वाटलं, ज्या आभा मॅडमने मला मुलीसारखं प्रेम केलं आणि तीच आई माझ्यावरती असं आरोप करतीये. माझ्या आयुष्यामध्ये असा एक दिवस येईल याचा स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. तर मग सुखदाची आई लगेच आनंदीवरती ओरडत म्हणते, काय करू मग मी, अगं मुलगी आहे ती माझी. सुखदाची आई तिच्या बाबांना पोलिसांकडे जायला सांगत असते आणि सुखदाच्या विचारांमध्ये ती खूपच घाबरून गेलेली असते. व त्याच्यानंतर आनंदी आता तिला समजावून सांगत असते की तुम्ही जो विचार करताय तसं काहीही नाही होणार. मी खरं सांगते की या सगळ्यामध्ये माझी काहीही चुकी नाहीये, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, प्लीज कुठलाही गैरसमज करून घेऊ नका आणि तुमचा हा गैरसमज खोदून काढण्यासाठी मी स्वतः सुखदाला तुमच्या समोर घेऊन येईल, फक्त मला त्यासाठी थोडासा वेळ द्या. आनंदी रडत रडत आभाला म्हणजेच की सुखदाच्या आईला म्हणत असते, मला माहिती आहे की मी तुमचा विश्वासघात केलाय, खोटं बोलली आहे तुमच्याशी, मग माझ्या या चुका सुधारण्यासाठी मला एक शेवटची तरी संधी द्या. मॅडम, आपण आपल्या आश्रमामध्ये सगळ्यांना सुधारण्याची एक संधी तर देतोच ना, मग हीच संधी मी स्वतःसाठी मागतेय, थोडा तरी विश्वास ठेवा माझ्यावर. आता आनंदीला हे असे बोलणे बसतायत ते पाहता सार्थकला काही सहन नाही होत. सार्थक आता आभाला म्हणत असतो की मॅडम प्लीज तुम्ही त्यांना काहीही बोलू नका, यामध्ये जे काही घडलंय त्याच्यामध्ये त्यांची काहीही चुकी नाहीये आणि त्यांना हे सगळं काय चाललंय हे माहितीसुद्धा नव्हतं. यामध्ये सगळी चूक माझी आहे, मीच हे सगळं करण्यासाठी ॲग्री झालो, त्याच्यामुळे जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या आणि माझ्यावरती विश्वास ठेवा, सुखदा जिथे असेल तिथनं मी तिला शोधून काढेल. मग त्याच्यानंतर आभा आता लगेच सार्थकवरती ओरडत म्हणते, कधी शोधून काढणार आहेस तू? तिचं काही बरं वाईट झाल्यानंतर का? सुखदाच्या आईला आता हे सगळं काहीच सहन नसतं होत आणि तिला लगेच चक्कर येते. सगळेच लगेच सुखदाच्या आईला सावरतात. तर मग त्याच्यानंतर सगळेच खूप टेन्शनमध्ये असतात. आनंदी आणि सार्थक दोघी आता विचारांमध्ये असतात आणि आनंदी विचारत असते की काय होऊन बसले हो सर हे? तुम्हाला काय गरज होती सगळं करायची? तुम्ही मला का सत्य नाही सांगितलं? का मला तुम्ही ही गोष्ट सांगितली नाही की सुखदाला कळलंय की मीच आनंदी आहे? जाऊ द्या, तुम्हाला तरी मी का दोष देतेय? खरं तर या सगळ्यासाठी मीच जबाबदार आहे. शेवटी हीच गोष्ट खरी ठरली की माझ्यामुळे कोणाचंही भलं नाही होऊ शकत. आनंदी अशी रडतीये ते सार्थकला सहन नाही होत आणि आनंदीकडे पाहता त्याला खूप त्रास होत असतो. मग त्याच्यानंतर आनंदी रडतच सार्थकला म्हणत असते की माझ्यामुळे सुखदा गायब झाली, आभा मॅडमची तब्येत बिघडली, आता जर सुखदा परत आली तर तिला मी उत्तर काय देऊ? मुळात म्हणायचं म्हणजे मी इथे नव्हतं यायला पाहिजे, मी तिथे आश्रमामध्येच बरी होते. मी जर इथे आले नसते तर हे सगळं काही घडलंच नसतं ना. सुखदाला कळलं असतं मी आनंदी आहे आणि तुम्हा दोघांचंही लग्न होऊन तुमचा सुखाचा संसार सुद्धा सुरू झाला असता, तुमचं आयुष्य मार्गी लागलं असतं. आणि आनंदी हा सगळा पश्चाताप करत खूप रडत असते आणि खूप इमोशनल झालेली असते. सार्थक आता लगेच आनंदीला समजावून सांगू लागतो की हे बघा, तुम्ही असं स्वतःला दोष नका देऊ, तुम्ही काहीही केलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये तुमची काहीही चुकी नाहीये, मी सगळं सुरळीत करेल. सुखदा जिथे कुठे असेल ना तिथने मी तिला शोधून काढेल. सार्थक आता सुखदाला शोधण्यासाठी जाऊ लागतो आणि आनंदीला म्हणतो की सुखदा जिथे असेल तिथने जोपर्यंत तिला शोधून नाही काढत तोपर्यंत घरामध्ये पाऊल नाही ठेवणार. हा सार्थक चाललाय ते पाहता आनंदी त्याला म्हणत असते, सर मी सुद्धा येणार आहे तुमच्यासोबत. आनंदीचा असा हट्ट पाहता सार्थक लगेच तिला त्याच्याबरोबर घेऊन जातो. आनंदी आणि सार्थक दोघेही सुखदाला सकाळपर्यंत शोधत असतात, पण मात्र त्यांना सुखदा कुठेही भेटलेली नसते. आता आनंदी सार्थक यांच्या दोघांनाही नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. आनंदी आता रडायला लागते तर सार्थक लगेच आनंदीला समजावून सांगू लागतो, हे बघा तुम्ही शांत व्हा, सुखदा सापडेल आपल्याला, तुम्ही शांत व्हा. ते दोघेही आता परत सुखदाला शोधण्यासाठी निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुखदा चेअरवरती तिला बांधून ठेवलेलं असतं आणि ती बसलेली असते. तेवढ्यातच तिथे एक गुंड तिच्यासाठी जेवण घेऊन येतो आणि तो तिला जेवण करायला सांगत असतो. सुखदाचे हा दोन्ही हात बांधलेले असतात, त्याच्यामुळे सुखदा त्याला म्हणते, कसं जेवणार आहे तू, भरवणार आहेस का मला? अरे सोड ना माझे हात. तर तो माणूस लगेच सुखदाचा एकच हात सोडतो आणि सुखदा म्हणत असते, दुसरा हात सोड ना. याच्यावरती तो गुंड म्हणत असतो, मला फक्त एकच हात सोडण्याची परवानगी आहे. सुखदा त्याला म्हणत असते, हे बघ मला एका हाताने ना जेवता नाही येत, माझा दुसरा हात पण सोड. तो माणूस सुखदाला स्पष्टपणे सांगून टाकतो की मला त्याची परवानगी नाहीये. मग आता सुखदा जेवण करत असते. तो माणूस तिथेच उभा असताना सुखदा आता लगेच त्याला म्हणते, मला जेवताना पाहत बसणार आहेस का?
तर तो माणूस म्हणतो, ही इथेच थांबणार आहे, कारण तुझ्यावरती ना लक्ष ठेवण्याची ऑर्डर आहे आणि त्याचेच पैसे मिळतात मला. त्याच्यानंतर सुखदा जेवण करू लागते, पण मात्र तिला मध्येच ठसका लागतो. तर सुखदा त्या माणसाला पाणी मागत असते. तो माणूस तिकडे ग्लासमध्ये पाणी भरत असतो. तेवढ्यातच सुखदा दुसरा हात सोडते सुद्धा आणि तिकडनं पळून जाते सुद्धा. सुखदा गायब झालेली पाहता तो माणूस लगेच तिला इकडे तिकडे शोधू लागतो. सुखदा तिथेच बाजूला असते. सुखदा त्या माणसाच्या मागणे येते आणि त्याच्या जोरात डोक्यात काठी मारते. त्याच्यामुळे त्याच्या डोक्यात लागतं आणि ती लगेच तिकडनं फरार होते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सार्थक आणि आनंदी दोघेही घरी येतात. सुधा आता दाराशीच असते आणि लगेच त्यांच्या दोघांना विचारते, काय झालं, सुखदा नाही सापडली? आता या सगळ्या प्रकरणासाठी सुधा सुद्धा आनंदीलाच जबाबदार ठरवत असते आणि आनंदीला म्हणते, बघितलंस ना आनंदी, तुझ्यामुळे काय झालंय? सार्थक आता सुधाला म्हणत असतो, हे बघ तू त्यांना काय बोलतीयस, त्यांचा या सगळ्यामध्ये काय दोष आहे? सुधा आता म्हणत असते, तिचाच दोष आहे सगळा, कारण हे सगळं तिच्याचमुळे तर झालंय. सुखदानेच सगळं तिच्यासाठी केलंय आणि आता तीच संकटात पडलीये आणि सुखदाच्या विचारांमध्ये ती सुद्धा खूप डिस्टर्ब असते. सुधा आता लगेच आनंदीला म्हणू लागते, हे बघ आनंदी, तू कोणासाठी शुभ नाहीयेस, तू आलीस ना तर काही ना काहीतरी वाईट घडत राहतं. तू तुझा पहिला संसार सुद्धा वाचू नाही शकलीस. सार्थक आता त्याच्या आईला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र सुधा म्हणते, सार्थक मी बरोबरच बोलते, ही आली ना तर काहीही शुभ नाही होत. तू आलीस आणि आमच्यावरती अनेक संकटं आली. तू आलीस, सार्थकचे बाबा गेले, मला विधवेपणात राहावं लागलं. तू गेलीस आणि सार्थक डिप्रेशनमध्ये गेला. म्हणजे तू होती तेव्हाही त्याला सुख नाही मिळालं आणि तू गेल्यानंतर सुद्धा तो दुःखीच राहिला. आणि आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे की तू सार्थकच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख घेऊन येतेस. सार्थक आता त्याच्या आईला म्हणत असतो, आई हे जे काही झाले ना त्याच्यामध्ये तिची काहीही चुकी नाहीये, तू का बोलतीस उगाच त्यांना? सुधा आता म्हणत असते, हिची कशी काही चुकी नाहीये सार्थक, तुला समजत नाहीये की ही मुलगी तुझ्यासाठी योग्य नाहीये. सुखदा तुझ्या आयुष्यामध्ये सुख घेऊन आली होती, हिने घरामध्ये पाऊल टाकलं आणि घरामध्ये परत दुःख आलं. सार्थक सुधाला सांगत असतो, उगाच दुसऱ्यांचं पाप हे त्यांच्या माथ्यावरती फोडू नकोस. आणि तेवढ्यात सार्थकच्या मोबाईलवरती सुखदाचा फोन येतो, पण मात्र सार्थक बोलत असतो त्याच्यामुळे तो फोन कट करून टाकतो. सुखदा परत फोन करते तर सार्थक फोन उचलतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो, कळत नाही का तुम्हाला की मी दहा दहा वेळा फोन कट करतोय म्हणजे काहीतरी कामात असेल. याच्यावरती सुखदा म्हणते, सार्थक मी सुखदा बोलतीये. तर सुखदाचा आवाज ऐकता सार्थक लगेच आता घाबरून जातो. सुखदा सार्थकला म्हणते, मी इथे शालिमार रोडवरती आहे, तू इथे लवकर ये. सार्थक आता आलो आलो म्हणतो आणि लगेच आनंदी आणि सार्थक दोघेही तिकडनं निघून जातात. सुखदा त्या माणसाला फोन द्यायला लागते, तेवढ्यातच लगेच तिकडनं ते गुंड येतात आणि ते लगेच सुखदाला पकडण्यासाठी तिच्या मागे पळू लागतात. इकडे दुसरीकडे वृंदा आणि शलाका दोघी आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात.
तर मग आता वृंदा म्हणत असते, शलाका काय करायचं? शलाका लगेच वृंदावरती ओरडत म्हणते, अगं आई काय करायचं आणि काय नाही करायचं ना तेच मला काही समजत नाहीये. अगं ती आपल्या तावडीतून अशी कशी सुटू शकते? आता आपलं काहीही खरं नाहीये. ती आता इथे येऊन सगळ्यांना आपलं नाव सांगणार आणि मग या घरातून आपली हकलपट्टी होणार. आपण कुठे राहणार, काय करणार, काय खाणार काहीच समजत नाहीये. आणि वृंदाला सुद्धा खूप भीती वाटत असते. वृंदा म्हणत असते, ती अजून घरी पोहोचलेली नाहीये, तेव्हा आपल्या हातामध्ये अजून सुद्धा वेळ आहे, काही करून आपल्याला तिला घरी आणलं नाही पाहिजे. शलाका म्हणत असते, ती सुखदा एवढी चालाक आहे ना हे वाटलं नव्हतं मला, गुंडाच्या तावडीतून पळाली. वृंदा आता ठरवत असते की काहीही करून तिला इथे येऊ द्यायचं नाही. वृंदा त्या गुंडांना फोन लावते आणि त्यांच्यावरती ओरडत म्हणते की काय रे, तुम्हाला एक पोरगी सुद्धा नीट सांभाळता येत नाही का? हे बघा, मी जे सांगते ते नीट ऐका, काहीही करून ती पोरगी कोणाच्याही हाती लागता कामा नये, ती घरी पोहोचता कामा नये, मग आता तिचा जीव गेला तरी चालेल. वृंदा आता फोन कट करून टाकते. त्यानंतर सार्थक आणि आनंदी दोघेही सुखदाला आणण्यासाठी जातच असतात. तेवढ्यात लगेच त्यांना मध्ये रस्त्यात सुखदा पडलेली दिसते. आनंदी सार्थक लगेच सुखदाकडे येतात आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यानंतर सार्थक सुखदाला उचलतो आणि लगेच तिला तिकडनं घेऊन जातो. त्याच्यानंतर वृंदा आता इकडे खूप खुश होते, कारण वृंदाला त्या माणसाकडनं काहीतरी समजतं. वृंदाला असं खुश झालेलं पाहता शलाका लगेच तिला विचारते, काय झालंय आई, लवकर सांग. वृंदा आता म्हणते, हे बघ, काही जरी झालं ना तरी आपली नावं पुढे येणार नाही याची सोय झाली. आपण ज्यांना काम दिलं होतं ना त्यांनी त्यांचं काम चोखपणे पार पाडलंय. आता आपल्याला घाबरण्याचं काहीही कारण नाहीये. सुखदा इथे पाऊल नाही टाकू शकणार आणि बघशीलच तू काय झालंय ते, आणि खूप मजा येणार. आता सुखदाचे आई बाबा चक्क आनंदीवरती खुनाची केस ठोकणार. वृंदाचं हे बोलणं शलाकाला काहीच समजत नसतं. शलाका आता वृंदाला म्हणते, अगं आई जरा स्पष्ट सांग ना. वृंदा म्हणते, अगं सुखदावरती वार झालाय, फक्त एवढंच बघायचंय की ती वाचणार की वरती जाणार. आता बघ, आनंदी जाणार जेलमध्ये, सार्थक परत तिच्या दुःखात बुडून जाणार आणि सुधा त्याच्यासाठी दुःख करत बसणार. मग आपल्याला जे हवंय ना तेच होणार. आता चल लवकरात लवकर घरात जाऊन ना हा सगळा बॉम्ब फोडूयात. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुधा, आबा हे सगळे हॉलमध्येच असतात. त्याच्यानंतर वृंदा खाली येते आणि सुधाला म्हणते, सुखदाचा काही तपास लागला का? याच्यावरती सुधा म्हणते की हो सापडलीये. आनंदी आणि सार्थक दोघे तिलाच आणायला गेले, कोणत्याही क्षणी ते परत येतील. वृंदा आता म्हणत असते, पण मला भीती खूप वाटते, ही आनंदी खूप महाचलाक मुलगी आहे, ती कधीही काही करेल आणि कधीही खेळ फिरवेल ना सांगता नाही येत. सुधा लगेच ओरडत म्हणते की वृंदा असं काहीही होणार नाहीये. याच्यावरती सुधा म्हणते की असं काहीही होणार नाहीये मला माहिती आहे, पण आनंदीला आपण आज नाही ओळखत, ती कशी आहे माहिती आहे ना, आणि आपल्या घराची तिने कशी वाट लावली हे आपण आपल्या डोळ्याने बघितलंय. सुधा आता म्हणत असते, हे बघ, सार्थक आणि आनंदी दोघीही सुखदाला घेऊन आता येतीलच, तेव्हा तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, पण आता थोबाड बंद ठेवायचं. वृंदा म्हणत असते, हो आनंदी आणि सार्थक येतील ना परत, पण मात्र ते दोघेच परत आले तर, म्हणजे सुखदा त्यांच्याबरोबर नसेलच तर आनंदी काय एवढा मोठा प्लॅन रचू शकते, तर तिच्यासाठी एवढं हे सगळं करणं एक किरकोळ गोष्ट आहे. जाऊ दे, सत्य नेमकं काय हे कळेल सगळ्यांना आणि आपण सगळे सुखदाच्या चांगल्याचीच वाट बघतोय. मला सुद्धा असंच वाटतंय की सुखदा सुखरूपपणे घरी परत यावी.
पण मात्र का कोण जाणे माझा परिस्थितीवरती विश्वास बसत नाहीये, कारण कधी काय होईल ना काहीही सांगता येत नाहीये. तुम्हाला कोणाला माहिती नाहीये, पण मात्र आनंदीने सुखदाला तिच्या रस्त्यातून बाजूला करण्यासाठी काय काय केलं असेल. आदर्श आता लगेच वृंदावरती ओरडतो तर वृंदा लगेच शांत होते. त्याच्यानंतर सार्थक आनंदी दोघेही सुखदाला घरी घेऊन येतात. सुखदाला आलेलं पाहता सगळेच लगेच तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. सुखदाची अशी झालेली अवस्था पाहता वृंदा आता लगेच आभाला म्हणते, बघा आबाताई, मी म्हणाले होते ना की सुखदा घरी परत येईल, पण मात्र ती सुखरूप घरी परत येईल की नाही माहिती नाही. आदर्श आता सुखदाला चेक करत असतो आणि त्याच्या आईला गप्पसुद्धा करतो. आदर्श आता सुखदावरती ट्रीटमेंट करतो. त्याच्यानंतर आदर्श म्हणतो, मी तिला एक इंजेक्शन दिलंय, जरा वेळ तिला आराम करू देत आणि मग त्याच्यानंतर तिला शुद्धीत आली ना की आपण बोलू तिच्याशी. आभा आदर्शला म्हणत असते, तिला काहीही झालेलं नाहीये ना, तिला बरं वाटेल, म्हणजेच की नक्की काही काळजी करण्याचं काही काम नाहीये ना. आदर्श आता लगेच सुखदाच्या आईला शांत करत म्हणतो की काकू शांत व्हा, तिला काहीही झालेलं नाहीये. सुखदाची आई आता सुखदाकडे पाहता खूप घाबरलेली असते. सार्थक आता सुखदाला उचलतो आणि तिला तिकडे रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. आता हे सगळं झालंय ते पाहता वृंदा आणि शलाका दोघीही घाबरलेले असतात. ते दोघीही रूममध्ये येतात. शलाका लगेच वृंदाला म्हणते, आई आपल्याला काय करायचं होतं आणि बघ काय झालंय. या प्रॉपर्टीचे उपभोग घेण्याचे स्वप्न होते, पण आपल्याला तर काहीही करणं नाहीये. आपल्याला सरळ जेलमध्ये जाऊन ना खडी फोडावी लागणार आहे. लास्ट टाइम आपण वाचलो होतो, पण मात्र या टायमाला नाही. या टायमाला आपली खरंच या घरातून हकलपट्टी फिक्स आहे. आता शलाकाचं हे सगळं बोलणं पाहता वृंदा डेंजर चिडते आणि लगेच शलाकावरती ओरडत म्हणते, हे बघ आवाज नाही करायचा, एकदम चूप. आता जे काय होईल ना ते बघूयात. पण याच्यावरती शलाका म्हणत असते, अगं बघूयात काय, आपल्याला काहीतरी प्लॅनिंग करून ठेवावं लागेल. वृंदा आता म्हणत असते, ती सुखदा शुद्धीवरती आलेली नाहीये, जेव्हा ती शुद्धीवरती येईल, आपलं नाव घेईल तेव्हा काहीतरी होईल. तोवर आपला कशाशी काहीही संबंध नाहीये, आपण काहीही केलं नाहीये, समजतंय का? याच्यावरती शलाका म्हणते, अगं आई तू वेडी आहेस का, तू बाहेर नाही ऐकलं का? आदर्श दादा काय म्हणाला ते नाही ऐकलंस का? अगं ती कधीही शुद्धीवरती येऊ शकते. अगं तिने डोळे उघडल्या उघडल्या सगळ्यात पहिल्यांदा ती आपलं नाव घेईल आणि सार्थक मागचं पुढचं काहीही बघणार नाही. आपलं सगळं भांडं फुटेल आणि तो फरफटून आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाईल. शलाकाचं हे बोलणं पाहता वृंदासुद्धा भयंकर चिडते आणि लगेच शलाकावरती ओरडत म्हणते, थोबाडातून एक शब्द पण नाही काढायचा, एकदम गप व्हायचं. वृंदा लगेच काय करता येईल याचा विचार करू लागते. त्यानंतर इकडे आनंदी सुखदाजवळ बसलेली असते आणि सार्थक आता आनंदीला तिकडनं जाण्यासाठी सांगत असतो. सार्थक म्हणत असतो, मी थांबतो इथे, तुम्ही जाऊन आराम करा. आनंदी सार्थकला म्हणत असते, तिला जाग आली ना मी तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे तुम्ही जा आणि आराम करून घ्या. सुधाचं आत्ताचं सगळं बोलणं पाहता सार्थकला खूप वाईट वाटत असतं. सार्थक आता पश्चाताप करत आनंदीला म्हणत असतो, आनंदी या सगळ्यामध्ये माझीच चुकी आहे.
सुखदाची अशी अवस्था फक्त माझ्यामुळे झाली आहे. मी तिचं काही ऐकला ऐकायलाच नको होतो आणि प्लॅनसाठी तयारसुद्धा नको व्हायला होतं. सार्थक आता या सगळ्यासाठी त्याला जबाबदार धरत असतो. तर आनंदी त्याला सावरते. सार्थक सुखदाच्या टेन्शनमध्ये आनंदीला मिठी मारतो. तेवढ्यात सुखदाला जाग येते आणि ते सगळं पाहता सुखदा खूप खुश होते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखदा आणि सार्थक दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर सार्थक सुखदाला म्हणतो, अगं तू असं काय करतेस? तूच मला म्हणाली होतीस ना की आनंदीला परत कन्व्हिन्स करशील माझ्याबरोबर संसार करण्यासाठी. याच्यावरती सुखदा आता सार्थकला म्हणते, तू देखील मला शब्द दिला होतास ना की माझ्याशी लग्न करण्यासाठी, मग आता तूच मला सांग की नेमकं कोण कोणाचा विश्वासघात करतंय. मी खूप प्रयत्न केले तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी, पण मात्र तिची इच्छाच नाही आहे. जर दोघींनी त्याग केला तर कोणीच सुखी नाही राहणार. तर सार्थकसुद्धा आता याच्यावरती विचार करू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.